आज बहिणीच्या सोबत छान मस्त कल्याणला शॉपिंग करणार आहे. नव्याला आम्ही शाळेत घेऊन आलो डायरेक्ट ना नव्या. हे बघा, इथे आपला पिझ्झा आलेला आहे. मेरे तरफ से तुमको पार्टी छोटासा. मम्मी वाच देता आधी. <laughs> भारी आहे का? नको र, दे रे त्याला. बाबा राक्षसच, जसं राक्षसच.
100 रुपये का चार दो ना बोलते, चार दो बोलते तुम्ही ना. 100 रुपये दोनच देते बरं, मी आज तीन दिले तुला.
याला बोलतात आळवा आणि पावसाळ्याच्या सीझन मध्येच येतात. द्या काकी, मला द्या. त्याच्यात नको, हे खायचं आम्हाला. तर काकींच्याकडून मस्त शेवळा पण घेतल्यात. हे बघा शेवळा. काकरा जास्त द्या का. दुपारचे तुम्ही भेटणार नाही ना इथं, म्हणून आताच घेता, घेऊन ठेवतो. टाका ती थोडीशी टाका. काकरा असल्यावर चांगली लागते भाजी ती. आज बहिणीच्या सोबत छान मस्त कल्याणला शॉपिंग करणार आहे. नव्याला आम्ही शाळेत घेऊन आलो डायरेक्ट ना नव्या. तरी बाबूजीला घरात, नक्षला घरा पाठवलं आम्ही. चला, आज आल्यावर कल्याणला मस्त शॉपिंग करायला. नाही एक आम्ही आवला का आलवा, आलवा खायला घेत ना आलवा. नव्याची शाळा आज बालक मंदिर संस्था कल्याण प्राथमिक शाळा. नव्या, शाळा चालतं का परत? शाळा आली तुझी, चल. नव्याला मी डायरेक्ट शाळेशीच घेतले. तर मंडळी, आता आम्ही आलो मस्त पिझ्झा हबमध्ये. कंचा का पिझ्झा मागवले? कंचा ऑर्डर केले? व्हेज, व्हेज पनीर. कंचा का व्हेज चीज. चला, आता मस्त आपला ऑर्डर केलेला पिझ्झा येईल. मस्त आपण पिझ्झा खाणार आहोत भरपूर दिवसाच्या नंतर. बहिणीच्या सोबत छोटीशी पार्टी. माझ्या birthday ची पार्टी दिली आहे का? होय, birthday ची पार्टी दिली आहे का माझ्या? चला, आता मस्त पिझ्झा वगैरे खाऊ आणि मग कल्याणमध्ये बघूयात, भरपूर शॉपिंग करायची आहे काय काय, तर ती शॉपिंग पण करूयात. सो व्हिडिओमध्ये आता कंटिन्यू राहा. हे बघा, इथे आपला पिझ्झा आलेला आहे. जग नव्या, खाऊन सांग कसा लागते पिझ्झा. मेरे तरफ से तुमको पार्टी छोटासा. मम्मी वाच देता आधी. <laughs> भारी आहे का? बरं, तू सांग, तुला पटेल नाही काही? असा कर ना, असा कर ना, बोटा अशी कर ना, अशी कर ना बोटा. <laughs> चला मंडळी, मी पण खाऊन बघते कशी चव आहे ती. चीज भरपूर टाकलाय. एक नंबर, जाम भारी.
गेला असं आणि गेली का? हा. तर मंडळी, आज आम्ही आलोय वॉच घेण्यासाठी.
ते फंक्शन
चला. हा, चार्ज हो रहा है.
पूरा इनके जैसा ही रहेगा ऑपरेट, जो है ना, यहाँ से ये क्लिक करेंगे, ये सब होगा यहाँ.
अच्छा.
पूरा वॉलपेपर.
दादा, यो आहे वाटतं माझ्याकडं.
तो नाही.
हा?
HD आहे.
चला, आता हे करायला घेतले याच्यावरती.
फॉलो करणं गेले का?
युट्यूबवरती व्हिडिओ काढते ना मी. तुमच्या दुकानाचं नाव सांगा दादा. दादा, दुकानाचं नाव सांगा.
पाटील, पाटील.
हा, हे कुठे आहे? लक्ष्मी मार्केटमध्ये काय? हा, प्रायमरी केलं ना आधी. चला, आता हे करून बघायला घेतले. सूट झाला तर घ्यायचा, नाही तर नो. वा वा, गोरा झाला.
अलग अलग दिसतोय मी हो.
हा, आता माझा हातच काला ना का कोणी करून. वॉटरप्रूफ आहे का?
हा, या काय?
हे आता यांची भाषा बोलतो मी आम्ही. या काय आहे? कुठलाच तुम्ही? वरच नाही, बरोबर नाही का? वरदचे आम्ही सावधचे आहो. आमच्या तिकडे गोडसे आत्ता दिले ना, मग त्यांची भाषा आणि तुमची भाषा सेम आहे. मगर हे बघा, घेऊ का नको?
किती नंबरचा आहे ओलीवाला?
ओले ओले आला, येऊ लागली इकडे. फरका फरकावर मागले. आमची शॉपिंग चालू आहे. मेकअपचं सगळं घेता काय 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 नाही गो. लिपस्टिक ही चॉईस चालू होती तुझ्या.
हे कसं फिरवा?
तर मावशी कुर्ता घ्यायला आली आहे. मावशी आरशा बघायला गेले.
तुम्ही कशी गोरी आहे ना?
मावशी मस्त वापरते त्याकडे वापस.
वरचे कपडे घालायचे का ते देणार दिणार.
ए, माझी हे बघ ना.
मस्त मस्त कुर्ती आणि टॉप. दुकानाचं नाव आहे लाडकी. तर तुम्ही येऊ शकता, खूप भारी भारी कुर्ती आणि टॉप मिळतात.
सामान बरोबर.
एवढ्या साऱ्या कुर्त्या आहेत.
मंडळी, आम्ही आता कुर्ती शॉपमध्ये आलोय, कुर्ती बघतोय.
मी पण टॉप घेतलेला आहे. मस्त मस्त आहेत. घरी गेल्यावर तुम्हाला मावशी खोलूनच दाखवेल आणि कुर्ती पण घेईल तेव्हा खोलून दाखवेल. तर बघू शकता तुम्ही आता कंटिन्यू आमच्यासोबत राहा. हे साऱ्या याला.
मावशी साडी घ्यायला डब्या डब्या पैसे दिला पाहिजे.
लांब लांब पाठवून बघ ना, अजून जवळ एवढं लावून बघ होईल. अजिबात कडक नाही काय पण काय, एवढी नरम सारी ती.
नरम सॉफ्ट मला लुगडं लावा चांगली.
लुगडं लावते ना ते साडीचा.
The next day.
तर मंडळी, आज आपल्या व्हिडिओचा दुसरा दिवस. काल मला काय आपला ब्लॉग कंटिन्यू करायला भेटला नाही, तर त्याच्यामुळे चला तर बरं आज भिवंडीला आलीच आहे, तर आज बरं आपला ब्लॉग मी कंटिन्यू करते. तर आता मी गेलेले माझ्या बहिणीच्या घरी, तिच्या सासरेबुवांना पाहायला. तर तिकडनं येताना मी भिवंडीला आली आहे. थोडंसं मनीषचं पण काही काम आहे घ्यायचं आहे आणि मला पण थोडंसं भाजीपाला वगैरे घ्यायचं आहे, म्हणून तर ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. आणि चालू आहे. तर बरं मस्त मोनिशला आणि चिन्मयला लिच्ची आवडते. ए लिच्ची लवर <laughs> हेल्मेट बिल्मेट घालून बसले गाडीवर. तर आम्ही मंडईमध्ये आलोय, भाजी मार्केटमध्ये, आणि जाम गर्दी आहे जाम. आता उद्या ईद आहे ना, त्याच्यामुळे किती गर्दी आहे बघा. ए दादा घे रे ते. तर मंडळी, मार्केटमध्ये तुम्ही गर्दी पाहू शकता, चेंगरा चेंगरी नुसती चेंगरा चेंगरी. आता उद्या ईद आहे ना, त्याच्यामुळे भरपूर जास्त गर्दी आहे, भरपूर जास्त. तर मी पटपट भाजीपाला घेते आणि मग लगेच आपण इकडनं निघूयात. ओके. आणि इतक्या आवाजामध्ये तुम्हाला माझा आवाज येणार नाही काय. तर मंडळी, भिवंडीवरून आलो, थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि गावातून जाऊन आलो. मोनिशला दूध आणि केळी पाहिजे होती, ते इथे आमच्या शेजारी दुकान आहे, तिथे भेटलीच नाही. मग त्याला आलेला अक्षरशः कंटाळा गाडी चालवून, मग मला बोलला जाऊन घेऊन ये मम्मी, तर मी घेऊन आले आत्ताच. आणि भिवंडीवरून माझ्या आवडीचं फळं घेऊन आले मी, ते तुम्हाला मी दाखवते आवडीची फळं कोणती. मोनिश आमचा ना 2-3 वेळ ठाण्याला गेला, मी त्याला बोलली की ठाण्याला गेलाय तर माझ्यासाठी ती फळं घेऊन ये, पण मोनिशला काय कोणती फळं आणि कशी असतात तेच माहिती नव्हतं. तर तुम्हाला दाखवते माझी फेवरेट फळं. हे बघा, त्याने बॉईल केलेलं चिकन खायला घेतले, दोन्ही बाजूला दोन उभं राहिले सोनूपालाला.
बघ बघ सोनू घे बघ. बाबा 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 बाबा, बॅटरी बघ कशी चमकतात लक्कीच्या. नको र, दे रे त्याला बाबा. राक्षस जसं राक्षसच. हे पण लक्कीचा दुसरा होता, राक्षस होता जसं काय. अरे बाबा बाबा, लक्की तोंड नको उचको, आपला दात खराब आहेत सगळे बाबू, लोक हसतील पिलू आपल्याला. इकडे बघा काय केलं लक्कू बाबू. लक्कू तोंड नको उघडू, दात सगळे खराब आहेत आपले, काळे पिवळे दात चालत नुसते.
व्यवस्थित.
देस र देस र देस. कुत्र्यांच्या समोर नाही बसायचं काही खायला, समजलं ना? कुत्र्यांच्या अर्ध जीवा टाकते त्याच्यात.
चलो इथे ये गुड्डू इथे.
लक्की आवडा भारी दिसते ना, तोंड उचकला का लक्की फेल जाते पुगाड. लक्की अक्का फेल. ऐ पिलू लक्की पक्की. शेपटी बघ आलो दे, शेपटी बघ आलो दे. आव दे मगते दे, मगते दे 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 रे दे तो दे जरा जवळ तू पण जरा. चांगली वस्तू त्यांच्या जवळ समोर जेवून बसले जवळ ते सोडतील का बॉईल केलेलं चिकन. हा त्यांची फेवरेट वस्तू होती ना बाबू. लक्कू लक्की समोर तुझ्या आगार बसला कर. तर मंडळी कॅमेरामॅन झाल्या चिन्मय. चिन्मय आमचा आवरा कष्टाचा पोऱ्या आहे तर कॅमेऱ्याने तर डुलवते, या बाजूला डुलवते त्या बाजूला नेते लगेच. तर ही बघा ही ती फळं आळवा. मोनिशला 2-3 वेळा सांगितलं की माझ्यासाठी घेऊन गेला तर, पण मोनिशला आळवा म्हणजे काय तेच माहिती नव्हतं. कारण की आताच्या पोरांना कसं ही फळं काय माहिती नाही. आताच्या पोरांना फक्त चायनीज, लॉलीपॉप आणि बर्गर पिझ्झा या सगळा माहिती असते. तर ही आवळा आळवा माझ्याकडे तोंडात घालते आता कॅमेरा. तर ही आळवा ना औषधी पण असतात खूप जास्त आणि मस्त लागतात ही खायला ना, अशी गोड आंबट असतात आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये जी आवळा फळा भेटतात.
संपला.
मी त्याला आवळा बोलते, आळवा. आणि ही ना थोडी बघून खायची कारण की याच्यामध्ये ना किळी वगैरे असू शकतात म्हणून. तर चला आता मस्त एन्जॉय करते आळवा. आणि खूप म्हणजे खूप वर्षाच्या नंतर खाते मी सुद्धा, कारण की मागच्या वर्षी पण मला काय आळवा खायला भेटली नाही. आता या वर्षी फायनली हे बघा आळवं भेटलेली आहे. तर तुमच्याकडे या फळाला काय बोलतात ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
गुलाबजामुन.
आणि चलो चिन्मयने कॅमेरा पकडलाय तर डुलो दे.
अरे नाटकी पोर आहे ना आमचा. ती बघ दोन्ही बाजूला कशी बसले मावशी दाखव. भाऊचा अंगरक्षक करते लकी ना सोनू. मेन मी शेवळं घेण्यासाठीच गेलेली आणि अजून थोड्याशा वस्तू घ्यायच्या होत्या, त्याच्यासाठी गेलेली. तर हे बघा, ही 100 रुपयाची शेवळा. आणि आमच्या गावामध्ये, म्हणून जर आवाज कमी कर, आमच्या गावामध्ये 50 रुपयाला एक जुडी आहे या शेवळ्याची. ही जी जुडी आहे ना, ती 50 रुपयाला आहे. तर आता मी बघा भिवंडीवरून 100 रुपयाची किती जुड्या घेऊन आले. एक, दोन, तीन, चार, ही पाच आणि याच्यामध्ये एक ती सुटलेली आहे. ही बघा, ही माझ्याकडून सुटली. सहा जुड्या मी घेऊन आली भिवंडीवरून. आणि आमच्या गावामध्ये 50 रुपयाला एक जुडी आहे शेवळाची. तर मंडळी, लवकरच तुम्हाला शेवळांची रेसिपी पाहायला भेटणार आहे. शेवळा भाजी बनवायची ना भरपूर पद्धती आहेत आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर मी ना माझ्या सासूबाई जशा बनवायच्या ना, सेम टू सेम तशीच बनवते शेवळांची भाजी. तर तुम्हाला येत्या 1 ते 2 दिवसामध्ये पाहायला भेटेल. उद्याच तुम्हाला मी रेसिपी दिली असते, म्हणजे उद्या मी रेसिपी शूट करणार आहे, पण ती उद्या तुम्हाला काही पाहायला भेटणार नाही. ती तुम्हाला कदाचित 2 दिवसानंतर पाहायला भेटेल, कारण की मी उद्याचा ब्लॉग ना जो मी 15 दिवसापूर्वी शूट करून ठेवला आहे रेसॉर्टला गेलेली, तो उद्या मी तुमच्या भेटीला ब्लॉग पाठवणार आहे. तर छान मस्त एन्जॉय करा तुम्ही पण ब्लॉग बघून आणि तुम्ही पण त्या रेसॉर्टला जा, खूप म्हणजे खूप भारी आहे तिथे. तर उद्या तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. आणि मस्त आजच्या व्हिडिओला पण भरपूर असं सपोर्ट करा. अजून आपला व्हिडिओ काही संपलेला नाही आहे. आता रात्री अजून मस्त पकोडे बनवायचे, चिकन पकोडे. मी भिवंडीवरून 1 किलो चिकन घेऊन आली आहे, कारण की मोनिशला आमच्या आज पकोडे खायची इच्छा झाली आहे.
100 रुपये का चार दो ना बोलते, चार दो बोलते. तुम्ही ना 100 रुपये दोनच देते बरं, मी आज तीन दिलं तुला लगेच बोलते.
<laughs> तुम क्या काम पे जाने के साथ साथ मच्छी का बिजनेस भी चालू किया क्या? हाँ चिन्मय, मच्छी का बिजनेस भी चालू किया क्या?
स्वतःने तोडून दिले अजून.
हा.
स्वतःने तोडून पण दिले.
मग बरोबर आहे. दोन पैसे कमवायचं तर कष्ट जेवायला लागते. तुझ्यासारखा नाही ना तू आलशी. तुला जेवायला जर नाही कोणी वाढून दिलं तर तू उपाशी राहशील अख्खा दिवस. चिन्मय आमचा उपाशी राहू शकत नाही बाबा. तो काही पण करेल, माती बिती वायाचं काम करेल, पण पोट भरील स्वतःचा ना चिन्मय. मस्त माणसाच्या अंगामध्ये कष्ट पाहिजे, नाही तर भाऊ आपला आलशी, एक नंबर आलशी. तर मंडळी, आता तुम्ही सांगा, इतकं पसारा पडले. नंतर खाईन, नंतर खाईन, नंतर खाईन मी आता. हे बघा, मस्त गुलाबजामची पेटी घेऊन आल्यात, गुलाबजाम मिठाई. हे माझ्याकडून ना दर वेळेला एकच मिस्टेक होते.
कितीतरी वेळा अशी मिस्टेक होते की आमच्या घरामध्ये ना कोण ना कोण पाहुणे येतात. तर आता माझ्या मोठ्या आत्या आहे ना, तिची मुलगी डुंग्याला दिले, तर ती माझी बहीण आणि तिचे मिस्टर, मुलं वगैरे सगळी फॅमिली आलेली. आणि मी ते नाश्ता हे ते बोलण्याच्या नादामध्ये त्यांना ब्लॉगमध्ये घ्यायचं पण विसरली. त्यांच्या भरपूर वेळा झाले इथे यायच्या, पण जेव्हा येतात ना तेव्हा माझ्या लक्षातच राहत नाही की हा व्हिडिओ शूट काय करावा म्हणून दाखवावा. तर जाऊ दे, आता आपण कधी गेलो ना त्यांच्या घरी तर नक्कीच व्हिडिओ शूट करू आणि दाखवेन मी. तर सुवर्ण आलेली, सुवर्णानेच मस्त मिठाई घेऊन आली आहे. सुवर्णाने तांदूळ पण आणला, ते बघा इथे <laughs> तांदूळ पण घेऊन आले ती. चला आता असं आताच गेले, ती पण बोलेल की ताईच्या घरामध्ये कितीतरी वेळा जातो पण ताई काय आम्हाला ब्लॉगमध्ये घेतच नाही, माझ्या लक्षातच राहत नाही. माझं कसं होतं माहिती आहे का, कोण आमच्या घरात जर पाहुणे आले ना की त्यांचा पाहुणचार करण्यामध्ये इतकी व्यस्त असते मी की माझ्या लक्षातच येत नाही की व्हिडिओ शूट करावं म्हणून. चला असं याच्या पुढे नक्कीच प्रयत्न करेन पाहुण्यांना घ्यायचा आणि आठवणीत पण ठेवेन. सो चलो.